धारक होत्या, पदवीधारक केतन प्रकाश जैन असं संशयित आरोपीचं नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी तीन ते पाच वाजेच्या दरम्यान पूनम ब्रोडे निरफळ यांचा तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे पती दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जात पूनम या आपल्या सावबीमध्ये शिकणाऱ्या मुलासह सा बार्शी इथं राहत होत्या सोमवारी सायंकाळी पाचच्या च्या दरम्यान पूनम फोन घेत नसल्यामुळं घरी आलेल्या पतीनं घर बंद असल्याचं कळाल्यामुळं गेटवरून घरामध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांनी आपली पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी केतन प्रकाश जैन हा मध्यमवयीन युवक पोलीस स्टेशन मध्ये हजर झालाय केतन यानं पोलिसांना मी सदर गुन्हा केल्याचं सांगितल्याची प्राथमिक माहिती आहे पूनम रोडे निरफाळ यांच्या हत्येबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे करत होते पूनम रोडे या औषधशास्त्र विषयात पदवीधर होत्या वार्षिक औषध प्रतिनिधी म्हणून त्या नोकरी करत होत्या त्यांच्या हत्येनं शहरासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत